नमस्कार, मी विनय कंक. आपण पाहताय सांगली जिल्ह्याचे नंबर वन न्यूज चॅनल, सडेतोड आणि पारदर्शक बालाजी न्यूज. पाहणार आहोत सांगली जिल्ह्यातील सर्व बित्तम बातम्या. सर्वात आधी पाहूयात हेडलाईन्स. भाजपच्या दोन गटांमध्ये रंगला वालचंदवरून राजकीय खेळ. वालचंद कॉलेज आणि नव्वद एकर जमीन हडप करण्याचा डाव असल्याचा एकमेकांचा आरोप. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये सेना भाजप सोडून कुणाशीही युती करा, राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांचे कोल्हापूर येथे वक्तव्य. फिक्सिंगचं राजकारण बंद करा, कार्यकर्त्यांना ताकद द्या, जयंत पाटील यांच्यावरील पक्षाने भूमिका स्पष्ट करावी, इस्लामपुरातील काँग्रेसच्या मेळाव्यात कार्यकर्त्यांची मागणी. जयसिंगपूर येथे गरोदर नवविवाहितेची आत्महत्या, संतप्त नातेवाईकांनी गाडीची तोडफोड करून पतीवर केला हल्ला, पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्यामुळे पुढील अनर्थ टळला. आणि वालचंदची बदनामी पुरे झाली, आता सांगली मिरजेच्या आमदारांनीच पुढाकार घ्यावा, बालाजी न्यूजचे प्रतिनिधी नजीर बारगीर यांचा स्पेशल रिपोर्ट.